हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर मी सायली बनसोड पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज चाललेले आहे मी गेटवे ऑफ इंडियाला. तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलंच असेल तसंच. तर आम्ही एक ताई आहे माझ्या फ्रेंडचे, एक म्हणजे ननदबाई आहे, तर त्या आम्हाला दाखवणार आहे आज गेटवे ऑफ इंडिया. ह्या जे दिसतंय तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये, कारण आपण नवीन असल्यामुळे आपल्याला काही कळत नाही, तर त्यांना घेऊन आम्ही जात आहोत. आणि बघा किती छोटीशी गल्ली, खास तुमच्यासाठी मी शूट केलेलं आहे, कारण इतकी छोटे छोट्या रूम आहे त्यांच्या आणि इतके छोटे छोटे ते लोक इतके छान आनंदाने राहतात आणि ॲडजस्ट करताय. खूप छान, म्हणजे मला खूप आवडलं त्यांचं सगळं. आणि तुम्ही गल्ली बघू शकता, त्यातनं मी थोडी जर जाड झाले ना तर मी त्यातनं बाहेर पडू शकणार नाही, एवढं म्हणजे छोटी गल्ली आहे ती. तर आता इथनं बाहेर निघून आम्ही ट्रेन पकडणार आहे आणि ट्रेन पकडून आम्ही जाणार आहे कोलाबाला. आणि कोलाबावरनं डायरेक्ट तुम्हाला मी इंडिया गे काय सॉरी गेटवे ऑफ इंडिया दाखवणार. तर बघायला विसरू नका, खूप छान व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, मस्त व्हिडिओ आहे.
मी दिसतच नाही, मला पण घेत जाणार व्हिडिओ, असं वाटतं तुमचाच ब्लॉग येतो.
हे जे वरच्या तुम्हाला पट्ट्या दिसत आहे त्या मेट्रोच्या आहे, म्हणजे मेट्रो लाईन येते त्याच्यावरनं ट्रेन जाते. तर हे सुद्धा मला बघायला मिळालं. मी असं मोबाईलमध्ये बघितलेलं आहे, पण मी असं प्रत्यक्षात कधीच बघितलं नाही.
ही जी तुम्हाला वरती दिसते ना ती मेट्रो लाईन आहे बघ.
तर मी ट्रेन जाताना पण आम्ही बघितली वरनं मस्त अशी मेट्रो जाते म्हणून खूप छान वाटलं नवीन काहीतरी बघून.
राजगुरुनगर, गुरु तेग बहादूर नगर. हाय, मग काय लक्षातच नाही राहिलं माझ्या. अर्ध घेते अर्ध घेत नाही असं होतं ना. दमतो इथल्या इथंच आपण.
कुठल्या?
बापरे, गेला हे C S T bus stand. हे ना बघण्यासारखं. आम्ही पोहोचलोय आता सी एस टी स्टेशन वरती. आता पुढे कुठे जातो ते बघूया. स्टेशन बघा, स्टेशन आहे सी एस टी स्टेशन. चला, आम्ही पोहोचलो सी एस टी स्टेशनला. बघा किती सुंदर आहे खरंच. इथं काढण्यासारखं आहे फोटो. किती छान आहे फोटो काढण्यासारखं. हे तिथं एक फोटो काढू द्या मग ताई, इथं आम्हाला एक फोटो काढू द्या इथं. हे बघा. हम्म. हा, हे बघ कोर्ट आहे, हे बघ ग उज्ज्वला, कोर्ट आहे कोर्ट. बापरे, मला तर बघा हे कोर्ट आहे, कोर्ट. मला नुसतं घाम पुसण्याचा दिवस चाललाय.
हे सर्व घेता का तुम्ही?
हम्म?
हे सर्व घेतात?
बस लागली, भागो. आम्ही आता चाललोय सी एस टी वर ना इंडिया गेटला जायचंय आम्हाला. आता ह्या ताई आलेल्या आहेत, त्याच आम्हाला नेत आहे सोबत. बिचारा त्यांना संध्याकाळी शिफ्ट आहे त्यांची, तरी सुद्धा आमच्या सोबत आल्या आहेत त्या आपल्याला न्यायला, फिरवायला. हे आम्हाला फिरवून वापस घरी पण जाणार आहेत त्या. टाइम आहे. इथे आम्ही तिकीट काढतोय आता आणि या बसमध्ये आम्ही आता चढणार आहे.
तर सी एस टीवरनं आम्हाला बस मिळालेली आहे आणि आम्ही ब बसमध्ये बसून जाणार आहे कोलाबाला. कोलाबा बहुतेक हेच नाव आहे. आणि तिथे गेल्यावरती मग तिथे आहे इन हे Gateway of India आहे तिथे.
आता पोहोचलो. नुसतं फिरतोय, कळत ढेकळं नाही. नुसतं फिरतोय, कळत ढेकळं नाही.
चला ना.
टॅक्सीवाला टाकत होता बा अंगावर टॅक्सी.
तू कोणता इंग्लिश मीडियम मध्ये होता म्हणून तुला मराठी? पोहोचलो आहे आम्ही इंडिया गेटला.
चाळीस होते कधी अकरा.
बापरे, किती ऊन आहे इकडं. आता मला कोणतरी रिलेटिव्ह आमचे विचारत होते, म्हणे खूप गरम आहे का म्हणे तिकडं. म्हणलं ए सी मध्ये मला गरम, मला धारा निघताय घामाच्या, त्याच्यावरून म्हणलं तुम्ही विचार करा की किती गरम आहे बघ इथं. भयानक गरम आहे, भयानक गरम आहे. आपल्याला असं वाटतं दिवसा तर नाही आहे, संध्याकाळी ओके. मोठ्या ब्लॉगर आलेल्या आहे आमच्या. काय हो, आलो तर खरी Gateway of Indiaला, पण इथं तुम्हाला काम चालू आहे सध्या, सगळं काम चालू आहे ना. आम्ही आलेलो आहे दुपारच्या कडकड ते एकच्या टायमामध्ये आलेलो आहे. तर आम्हाला एवढी एवढं ऊन ऊन लागते नाही, तर सावली कुठंच नाही, कुठं म्हणजे कुठंच नाही. त्याच्यामुळं बघायला छान आहे, पण संध्याकाळी आलं तर एकदम मस्त वाटेल, लाईटिंग वगैरे असतात. आणि मी हे घेतलंय, ट्रायपॉड घेतला, जो मी साडेतीनशे रुपयाला ऑनलाईन आहे, इथे मी फक्त दोनशे रुपयाला घेतला.